नमन मित्रांनो, नमन कोकणातील एक जुनी जिवंत परंपरा, जिथे श्रद्धा, भक्ती आणि कलात्मकतेचा संगम असलेला हा एक Lokkala प्रकार, जिथे शब्द, गाणे आणि नृत्य यांच्या माध्यमातून देवदेवतांना साद घालण्यात येते. पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा नमन हा एक वारसा गावोगावी मनामनात तितकाच जिवंत आहे. ही केवळ एक कला नाही, तर ही एक भावना आहे. आपल्या मातीतून आपल्या माणसांना फुलवलेली ही एक जुनी जिवंत Lokkala आहे.
चला सुरुवात करूया.
तर हॅलो लेडीज अँड जेंटलमॅन, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठमोठा युट्यूब चॅनल konkan motovibes. तर मित्रांनो, आता मी पूजेकडे आलो आहे. ॲक्च्युली आमच्या नात्यात पूजा होती, त्या पूजेसाठी आलो आहे. आणि परत आमच्या वाडीमध्ये देखील पूजा आहे आणि आमच्या वाडीत नमन आहे आमचं. तर आजच्या व्हिडिओचा कॉन कॉन्टेक्स्ट हाच आहे की आज तुम्हाला नमनाबद्दल थोडी इन्फॉर्मेशन द्यावी. तर चला दाखवतो. फायनली मी घरी पोचलो आहे. जेवण वगैरे झालं आहे आमचं. इकडे बघा, दाखवतो हा आमच्या नमनातला कलाकार. दाखव आता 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 थोड्या वेळात नमनाच्या कलाकारांना मेकअप लावायला सुरुवात करते.
कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा, कशी भेट घेऊ तुझी पांडुरंगा.
तर मित्रांनो, सगळे तयार झालेत, पाहू शकता या गवळणी सगळ्या तयार झाल्या. तुम्हाला या गवळणींची ओळख करून देतो.
मित्रांनो, मी यश बामणे, आर्यन हरेकर, पियुष हरेकर,
अंकित जोरात.
ती गवळण तयार होते. त्याचं नाव नितेश आहे आणि त्याचं नाव अथर्व आहे. तो माझा भाऊ आहे ॲक्च्युली. मित्रांनो, सगळ्यांचा मेकअप वगैरे झाला आहे. थोड्या वेळात नमनाला सुरुवात होईल. चला.
भजन केले ते पहिले पव- परम पवित्र युग म्हणजे सत्ययुग.
अगं मावशी, आम्हा पोरी कोणीचा विचार की म्हातारी बाजारी जाण्याचा.
मथुरी बाजारी जाण्याचा?
अगं हो.
अगं पण माझ्याने पला येईल का?
अगं नाही आलीस तर उचलून देऊ बघ.
अगं बाई, मला उचलून घे ना.
अगं हो.
बरं चला तर मग.
म्हणजे तन्मन अर्पून आज आहे, उद्या नाही. पण प्रमोद
बाई.
प्र- प्रमोद बाई, अहो तुमच्यासाठी तर काय पण, कधी पण, कुठे पण आणि आता पण.
नवरदेव अविनाश, त्यानं मला फोन केला.
हा हा माहिती आहे. कशासाठी?
अरे काय सांगू तुला, अरे त्यानं पुन्हा फोन केला ना मला आणि लगेच सांगायला जसा आहेस तसा निघून ये, जसा आहेस तसा निघून ये.
बोल बोल लवकर. हा हा जसं आहेस तसा. मग कसा आलास तू?
मी आपला गाडी काढली आणि डायरेक्ट डावलवाडीत आला.
हा होय.
इथं आला आपला तो सांगतोय तुला म्हणतो पाचशे रुपये मजुरी देता.
काय बोलतोस?
हा मी म्हटलं मला ठीक आहे, लोक दोनशे झालं तू पाचशे दे.
हा ठीक आहे.
पण म्हणतो कोणाला सांगू नको, या डावलवाडीत म्हणतो माझीच पोपलाची झाडं आहेत, बाकी डावलवाडीत पोपलाची झाडच नाही.
का रे? पोपलाची झाड आणि तुला तुरलवरून इथं बोलावलं
हा अरे सुजितचा कोण तो मेवना ना, हा तो सुजित म्हणजे माझा खास.
तर माहिती आहे मला रे. हा खास खास तुझा खास.
हा सुजित खास, त्याच्या वलकर आपला मी आला नाही मला कोण डावलवाडीत ओळखत.
होय. मग त्याच्या बाजून नवरदेवाची ओळख झाली.
हा नवरदेवाची ओळख पोपला काढायला तो नवरदेव गेला, मला आपली झाडा दाखवला.
बरोबर आहे. बोल पुढे फटाफट. हा
चार इथलं पोर सांगा ती त्याच्या हच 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 चौघा होत.
हो बघ, हे बघ, हेच आहेत ते. बरोबर
त्याच्या डोक्यात बघ पोपाल पडले तर फुटलं डोकं तर बघ.
अगदी बरोबर.
अरे मी आपला गेला गेला आपला कोणाचा तरी फोन आला नवरदेवाला.
हा हा
नवरदेव गेला याला जमिनीदारात. अरे कशाला तर गेला का मला सांगून गेला गेला.
फोन आले गेले तर जाणारच. हा
आपलं चार पोर होत, मी जो गदा ग पोपला नुसती अशी हलवताय हलवताय पडताय, मी हलवताय पोपला पडतायत, मी हलवताय पोपला पडताय.
हा खाली पडताय. हा पडताय, खोपला पडताय. पुढे.
हा तर पोरांना विचारलं, अरे पोरानो सगळी पडली काय पोपला?
हा सगळी पडली काय? मग
पोर म्हणालो दादानो दोन दिसतायत, दोन दिसतायत खोपला.
दोन दिसताय. काय बोलतोय?
मी म्हटलं कुठे दिसतायत?
हा,
तुम्ही तसंच बसामध्ये दोनच दिसतायत.
काय बोलतो?
मी आपला खाली उतारला.
हा,
पोर म्हणता आता कुठं आहेत? हो आता दिसायची बंद झाली.
आता वरती दिसायची बंद झाली, आणखी परत वर चढलास.
तसाच येड्या परत वर चढला. उद्गाम झाला, उद्गाम शाप.
हो हो बरं होणारच.
तसाच परत वर चढला.
हा
पोरांना म्हटलं आता माझा नाईला धरला.
हा, हे बघ,
या पोरांना तुम्हाला सांगितलं ना मी, माझा नाईला धरला.
हे डांबीस आहे. हा हा, लांब गरकोमध्ये वीस चाळीस फूट
यांना म्हटलं एक लांब गरकू आणा. हा पोर म्हणतात दादा ना तुम्ही वर गेल्यावर दिसतात.
वरती गेल्यावर दिसतात.
पोरांना म्हटलं घाला गरकू, बिंदास घाला म्हटलं.
हा हा,
तुम्ही दोन तरी पोपला कशा ठेवायची झाडावर, म्हटलं घाला.
हो हो, बरोबर आहे. हा
अरे पोरांनी घातली गरकू.
हा,
अरे माझं पोरांनी येड्या वसायचं वांद केली ना रे.
तुझा
अरे कुठली पोपला बघितली काय माहिती पोरांनी.
हे वाकडे, तुझं बसायचं वाकडे गेली. हे डांबीस आहे ते बघ.
अरे
बरं ते जाऊ दे.
माझं एक ऐक ना, मी काय म्हणतो, हा मगासपासून बघता एका पायावर नाचतोय, एका पायावर नाचतोय.
हा काय
होय.
त्याच्या काय एका पायावर कर्ज आहे का काय?
मला रे काय माहिती, आता तुला माहिती.
हा त्याचा हप्ता पटापट भर नाही तर लंग पडल पाय.
अगदी बरोबर. बरं हे ते जाऊ दे.
तुम्हाला हाक कशाला मारली?
हाका मारी.
ए घर घर कुणाचं जवळ आहे?
थांबव थांबव, काठी दिले म्हणून वाजवू नको.
अरे घर कुणाचं जवळ आहे? तुझं, याचं, याचं, कोणाचं जवळ आहे?
ही हवे काठी वाजवायला
याचं. ए कोणाचं लवकर सांगा. याचं आहे? त्याच्याकडे डबा आहे काय? आहे ना, मग याला दे आणून.
असं बसायचं.
हा आता बरोबर आहे.
मी नवीन आहे, मला भरपूर दे.
पोरीनो यांना भरपूर द्या.
वाकड्या, काय झालं?
काय नाही, कुठं काय काय नाही, शपथ काय.
काय नाही काय तुला बरोबर भेटलं ना?
पोरग्यान मग म्हणाला काय माहिती आहे?
एवढा हुशार झाला नाही ताबडतोब. काय म्हणाला?
अहो गुरुजी, तुमचा जन्म कधी झाला?
गुरुजीला विचारला, कमाल आहे.
अरे काय वाटतं करतो कमाला म्हणजे माझा पोरगा.
हा तुझाच, मी कुठं माझा म्हणतो, तुझाच पोरगा.
मग माझ्या पोरग्यान गुरुजींना प्रश्न विचारला आणि गुरुजी तुमचा जन्म कधी झाला?
मग गुरुजीने ताबडतोब उत्तर सांगितली.
गुरुजी म्हणाले काय, अरे गुरुजी मध्ये त्याच्यापेक्षा हुशार.
हुशार म्हणजे काय?
मग गुरुजी म्हणाले माझा जन्म रविवारी झाला.
गुरुजी म्हणाले. मग काय पोरगा काय म्हणाला असेल ना त्याच्यावर?
गुरुजी म्हणाले माझा जन्म रविवारी झाला. गु- माझा पोरगा म्हणतो गुरुजी चूक. अरे मास्टर सरबरीत झाला,
चूक म्हणतो.
चुकीचं उत्तर.
अरे
मा- मास्टर असा कावरा बावरा झाला, सरबरीत झाला.
हा घाबरलाच असेल.
मग अरे
त्याचा म्हणे जन्म मला माहिती नाही, कमाल आहे.
गुरुजी म्हणाले माझा जन्म रविवारी झाला तर हा चूक असं तुला कसं माहित? मग तू कसं काय तर सांग. कारण म्हणतो गुरुजी रविवारी जन्म होईतच नाही. र- अरे रविवारी सुट्टी असते ना.
का होत नाही? कोणाला राहिले?
अरे रविवारी मम्मी म्हणते बाबा रिझल्ट दाखव. म्हणते म- मम्मीला म्हणतो आधी नाही मम्मी, जेव्हा तू शाळेत जायत होतीस ना तेव्हा तुझा जर रिझल्ट समजा दाखवायचा असेल तेवढा तू प- तुझ्या ह्याच्यात काय झालं शाळेत जातो तुझ्या.
हा
ती म्हणते मी जर मम्मीच सांगितलं पोर गेला जर नापास झालीस ना, बापूस तिचा मम्मीचा बापूस, तर तुझा लग्न करून टाकील.
हा
मग ह्यान काय एवढा रिझल्ट आणलाच होता.
हा
हा म्हणतो धरा पप्पा रिझल्ट. अरे रिझल्ट कुठला? मी म्हणतो अरे मेला हा नंबर कोणता एवढं लिहून आणलंय?
ता काय म्हणतो पोर?
तो काय म्हणाल माहिती आहे?
काय
मंडपवाल्याचा, सनईवाल्याचा आणि कोणता भटजीचा, अरे सगळ्यांचा नंबर लिहून आणला.
बँडवाल्याचा
अरे बुवा हा कशाला? म्हणतो आता माझं लग्न करा, मी नापास झाला. अरे बुवा डोकं उठलं, थांब, माझं डोकं उठलं, औषध राहिलंय.
हुशार आहे पोर. लवकर लवकर.
अरे ह्या औषधान आणि जसं औषधा पियालो पोर काय थाऱ्यावर राहिला नाही. शालाच्या मालावर भेट घेऊन तो काय आलाच नाही.
डोकं यानं भानभानला असेल तुझं.
भानभानता बघ, अरे पिऊन तर बघ,
बघ ते
जास्त नको. गेली गेली जाते परत घे.
जरा जरा
आता कसं तुला दिसतंय?
अरे
काय झालं?
ठसका गेला पूर्ण, ठसका गेला.
अरे पारुग पारुग इंग्लिश धारो, पारुग पारुग इंग्लिश धारो, कशी शिकवते इंग्रजी बोलायला, कशी शिकवते इंग्लिश बोलायला, लावते गावठी गटारात लोलायला,
लावते गावठी गटारात लोलायला,
लावते गावठी गटारात लोलायला.
बस बस.
बाक्या शासन शासन
तू क्या तू क्या कसं ही पोरं माग माग कशी जातात? आता पुढं पुढं होती, माग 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 नाही ती फिरताय.
ती तिथंच आहे, तू बसून घे.
का बसतो मी कुठं इथं इथं. हा बसलो. तू क्या
राजनिष्ठेसाठी सत्याचं कंकण हाती बांधून या सत्यासाठी लढणारा हा राजा सत्यजित आहे.
मुलगी आहे पाण्याच्या शोधासाठी वनवन भटकत आहे.
पिण्याचे पाणी. अग तुझी तहान.
यांचा ताट केवढा केवढा मोठा आहे तुला नाही माहित? दरारा केवढा.
नाही
मग काय आमच्या महाराजांचा थाट,
वा वा महाराज, हा बरं, वा वा
बसायला यांना चंदनाचा पाट,
महाराज, चंदनाचा मोठा पाट
पाट, जेवायला केवढं मोठं सोन्याचं ताट,
महाराज, जेवायला मोठं तुमच्या वाटलं सोन्याचं ताट.
ताट, आणि पाणी पिवायला चिंपाट.
अरे महाराजांना चिंता.
सेवक घेऊन ये तिला.
कोणला
ए, जा
पैसा बिसा
लवकर. तू आता इकडे ये.
तू तिकडं जा.
हा चालू झाले काय बोल, याला मधी घे, याला मधी घे.
ना. हा
तेव्हा दुसरी काय म्हणाली ती तुला समजलं काय बाबा?
काय म्हणाली माहिती आहे?
हा हा
दुसरी आकूबाई काय म्हणाली?
हा.
तुला कसा ठाव भये, तुला कसा ठाव भये, तू आता इकडे ये.
तू तिकडं जा.
नंतर काय झालं माहिती आहे?
ती बघ ती बघ ती म्हणाली.
हा ती म्हणाली हळद लावताना हळद लावताना हात
तर आमच्या गावचे पोलीस पाटील आणि आमच्या वाडीतले नमनाचे एक जुने जाणते कलाकार मान्य श्री संजयजी ओकटे यांचं आमच्या स्वा चॅनलवर स्वागत आहे.
नमस्कार.
तर कसा झाला आजचा कार्यक्रम?
आता कार्यक्रम फार सुंदर झाला. तुम्ही प्रेक्षकांनी आम्हाला सांगायचं, आम्ही कलावंत आहोत आणि प्रतिक्रियाही तुम्ही द्यायची आम्हाला की आमचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला.
पब्लिकचा रिस्पॉन्स कसा होता?
पब्लिकचा रिस्पॉन्स अतिशय चांगला होता आणि प्रत्येक ठिकाणी हा मला वाटतं आमचा पंचवीस का सव्वीसावा प्रयोग असेल आणि प्रत्येक ठिकाणी आम्हाला उत्तरोत्तर पब्लिकचा जो रिस्पॉन्स आहे तो चांगला मिळतो आहे. आणि ह्यापुढेही अशीच आमची अजून बऱ्याचशा सुपाऱ्या आहेत, त्यामध्ये आम्ही सर्वजण हिरिरीने सहभाग घेतो आणि ह्या गावाच्या एकीसाठी हा सर्व कार्यक्रम आम्ही करत असतो.
आणि आपले नवीन बालकलाकार
बालकलाकार तर उत्तमच, म्हणतात ना बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, अशा पद्धतीने ही सर्व मुलं जी आहेत आमचे बालकलाकार एकापेक्षा एक अशा पद्धतीने उत्तम उत्तम काम करून रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहेत.
आणि अजून किती कार्यक्रम बाकी आहेत आपले?
आता मला वाटतं तरी पण आमचे पंधरा ते सोळा कार्यक्रम बाकी आहेत आणि ते कार्यक्रम आपल्याला करायचे आहेत.
ते सगळ्यांची मेहनत दिसून येते.
होय होय.
आणि आपली पडद्याच्या मागचे काही खेळे
जे बॅकस्टेजचे कलावंत आहेत ते खरोखर उत्तम प्रकारे करतात, म्हणूनच आम्ही पुढे जाऊन आमची कला सादर करतो. बॅकस्टेजचे जेवढे कलावंत आहेत ते कलावंत खरोखरच आपापल्या पद्धतीने आपापली कामं चोख बजवत असतात, जेणेकरून जे आम्ही पडद्याच्या पुढे जे कलावंत आहोत त्या कलावंतांना साथ देण्याचं काम हे बॅकस्टेजची सर्व मंडळी करत असते. त्यांची धडपड वाखाणण्याजोगी आहे आणि मला वाटतं त्यांच्यामुळेच आम्ही हा शो करू शकतो. त्या ज्या सर्व माझ्या बॅकस्टेजचे जेवढे माझे सहकारी आहेत त्यांना खरोखरच माझ्याकडून सॅल्यूट.
आणि आमच्या प्रेक्षकांना काय सांगेल आपल्या नमनाबद्दल?
प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की ही जी कला आहे ही जिवंत ठेवणं गरजेचे आहे. वाडवडील ज्यांनी ही कला जोपासली, जगवली, ती पुढे जोपासण्याचे, ती जगवण्याची आणि पुढेच पुनरुज्जीवित करण्याचं काम आमची ही तरुण पिढी करत आहे. पर्यायाने आमचे वयोवृद्ध मंडळी आहेतच, त्याचबरोबर आम्ही आहोतच, त्याचबरोबर आमचे आता बालकलाकार, आमची मुलं देखील हिरिरीने भाग घेऊन ही जी आमची Lokkala आहे, नमन कला आहे, ही टिकवण्याची, ती पुढे घेऊन जाण्याचं महान कार्य करत आहेत असं मला वाटतं आहे.
धन्यवाद आमच्या चॅनलवर आल्याबद्दल तुमचा.
धन्यवाद, धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद.
तर चला आजची व्हिडिओ इथंच संपूया. येवा कोकण आपलंच असं.
ठीक आहे.